मंडळी, ह्या काय आहेत ओळखा बघू काय आहेत. तर ranmeva जांभळी आहेत. आम्ही तर ranmeva नाही म्हणत, आमच्याकडे शेतामध्येच असतात जांभळीचे झाडं. तर जांभळी आहेत, जांभळी खायला या. 2-4 वर्षानंतर जांभळी खायला मिळाले. असे तर जांभळी मिळत नाही आणि बऱ्याच दिवसापासून मी यांना सांगत होती की जांभळी आणा, जांभळी आणा, पण जांभळीचे झाडं आता भरपूर कमी झालेले आहेत. अचानकमध्ये जांभळीचे झाडं आहेत आणि लोकसंख्या तर बघितली किती आहे. सगळ्या लोकांना जांभळी पाहिजे असतात, सगळे लोक झाडाखाली जातात, तर प्रत्येकाला मिळत नाही आणि अचानक यांना मिळाले. तर काल यांनी आणलं आणि काल माझा होता वाढदिवस, तर वाढदिवसाला तर अजिबात गिफ्ट वगैरे काही नाही मिळालं, तर हे जांभळीचं गिफ्ट मिळालं. तर या तुम्ही सुद्धा जांभळी खायला, तुम्हाला सुद्धा आवडतील. आणि बऱ्याच वर्षानंतर जांभळी खायला मिळाल्या, आता जवळपास 4-5 वर्षानंतर जांभळी खायला मिळाल्या. उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर आंबे खातो आणि आंबे कसे गरम होतात आणि जांभळी शांत म्हणजे थंड होतात. तर आंबे खाल्ल्यानंतर जांभळी खाल्ल्याच पाहिजे. जांभळी खाल्ल्याने शरीराला थंडावा मिळतो आणि जांभळी हेल्पफुलसुद्धा आहेत, हेल्दीसुद्धा आहेत, बऱ्याच रोगावर परिणामकारक गुणकारी अशा आहेत जांभळी. तर जांभळी खाल्ल्याच पाहिजे. आमच्याकडे भरपूर जांभळीचे झाडं होते आधी, पण डुक्कर, अस्वल हे जंगली जनावर येतात आणि सगळे पिकांना उगदून ठेवतात. जर का ह्या जांभळीच्या बिया असतील ना मातीमध्ये, तर जांभळीच्या बिया खायला मग सगळी माती उगततात, म्हणून मग सगळे शेतकऱ्यांनी कापूनच काढले आहेत जांभळीचे झाडं. पण कुठे कुठे 1-2 आहेत आणि जांभळी तर खाल्ल्याच पाहिजे.
सगळीकडे आता जांभळे पिकलेल्या आहेत आणि पावसाळा आला म्हणजे पाऊस आला की लगेच किडेसुद्धा लागतात, खराब होतात. तर जास्त पाऊस पडायच्या आधीच जांभळी खाऊन घेतलेल्या बऱ्या.